नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण एकदम टेस्टी आणि चमचमीत असा सिमला मिरचीचा ठेचा ही रेसिपी बघणार आहोत. आता ही एका व्यक्तीसाठी करत आहे, त्याच्यामुळे मी एकच मोठी सिमला मिरची घेतलेली आहे. तर चला आता हा ठेचा कसा बनवायचा ते बघूया आपण. आता ही सिमला मिरची आणि दोन आपल्या साध्या मिरच्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. आता चला आता हे सिमला मिरचीला आपण असं मधून थोडेसे कट पाडून घ्यायचे आहेत. आता ह्याला थोडे थोडे कट मारून घेऊया आपण आणि आपल्याला आतमध्ये ती किडकी आहे का नाही हे सुद्धा बघून घेता येतं आणि पटकन पण ही भाजली जाते. तर चला आता ह्या सिमला मिरचीला आपण कट मारून घेऊया आणि यात मिरच्या आहेत या पण आपण मधून कट करून घेणार आहोत, कारण ह्या मिरच्या जर कट नाही केल्या तर उडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ही मिरची आपल्याला कट करून नंतरच भाजायच्या आहेत. तर चला आता आपण या मिरच्यांना कट पाडून घेऊया आणि आता ह्या मिरच्या आपल्याला गॅसवर भाजायला ठेवायच्या. आता या ठिकाणी मी एक जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावर आपण शिमला मिरची आणि साध्या मिरच्या भाजून घेऊया. तर चला आता आपण मिरच्या भाजून घेऊया. आता ह्या मिरच्या आपण वांगे ज्या प्रमाणे भाजतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता त्याच पद्धतीने आपण ह्या शिमला मिरची आणि साध्या मिरच्या भाजून घेऊया. अवघ्या 2-3 मिनिटांमध्ये ही मिरची व्यवस्थित अशी भाजली जाते आणि अगदी सुंदर आणि असं टेस्टी असा हा शिमला मिरचीचा ठेचा तयार होतो. चला आता आपण या मिरच्या भाजून घेऊया. आणि आता आपली मिरची आता ते ठेच्यामध्ये घालण्यासाठी आपली मिरची भाजून होती, तो पण आपण दुसरी तयारी करू. आता या ठिकाणी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता या ठिकाणी कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपली मिरची पण भाजून होत आली आहे. आता ही मिरची भाजून झालेली आहे. तर बघा आता ही दोन्ही मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता आपल्याला त्या थोड्याशा कट करून घ्यायच्या आहेत, बारीक पीसमध्ये आपण कट करून घेऊया ती मिरची. चला तर मग आता आपण ही मिरची कट करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही मिरची चॉपरमध्ये बारीक करायची आहे. आता कोणाकडे चॉपर नसेल तर त्याने मिक्सरमध्ये सुद्धा मिक्सर चालू बंद करून थोडीशी जाडसर आपण वाटून घेऊ शकतो. तर बघा आता ही मिरची आपण आता ही बारीक कट करून घेतलेली आहे आणि तुम्हाला जर त्याच्यामधलं बी नसेल लागत तर तुम्ही काढूनसुद्धा टाकू शकता. आता बघा हे मिरची आपण चॉपरमध्ये टाकून घेऊया.
आणि आता ही चॉपरमध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये मिरची पण टाकलेली आहे साधी आपण. आणि आता यामध्येच आपल्याला आता लसूण पण टाकून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. लसूण कोथिंबीर त्यामध्येच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे चॉपरला लावून बारीक करून घेऊया. हे चॉपर फक्त दोनदाच फिरवायचे, जास्त पण बारीक आपल्याला करायचं नाही, असं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. आपण ते बारीक करतानाच त्यामध्ये मीठ वगैरे टाकून घ्यायचं. तर बघा आता हे आपण चॉपरमध्ये बारीक करून झालेलं आहे आपलं. तर बघा असं जाडसर थोडंसं ठेवायचं आहे हे, आणि अगदी चवीला छान असा हा ठेचा तयार होतो. आता गॅसवर आपण एक छोटी कढई ठेवूया आणि आता या कढईमध्ये मी अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकून घ्यायचं आणि जिरे मोहरी टाकून फोडणी करून घेतलेली आहे मी. आणि आता आपण तो ठेचा त्यामध्ये परतून घेणार आहोत. आता हा तेलामध्ये आपण टाकून घेतलेली आहे ती मिरचीचा ठेचा. आणि आता त्यामध्ये ज्या हिरव्या मिरच्या आपल्या आवडीनुसार आपण तिखट कमी जास्त करू शकतो. आणि आता यामध्ये मी टाकलेली आहे धना पावडर टाकली आहे अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा टाकलेली आहे आणि एक चमचा भरून आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. धना जिरा पावडर आणि शेंगदाण्याचा कूट यामध्ये आपण टाकून घेतलेला आहे. आता हा चवीला पण छान लागतो आणि तिखटपणा पण ह्या कुटामुळं कमी होतो. तर बघा आता हे आपण परतून घ्यायचं. आता आपला हा ठेचा आपण 2-3 मिनटं गॅसवर ठेवून परतून घेणार आहोत. तर बघा आपला हा ठेचा रेडी झालेला आहे. आता मी तो सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेला आहे. तर तुम्हाला आता ही सिमला मिरचीचं ठेचा ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे ठेचा करून बघा. आणि हा ठेचा बाजरीच्या भाकरीबरोबर तर खाण्यासाठी तर खूपच सुंदर लागतो. तर तुम्ही हा ठेचा नक्की करून बघा आणि आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.